महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा हिरक महोत्सवी सोहळा येत्या मंगळवारी संध्याकाळी मुंबईतल्या वरळी इथे आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमात संगीत क्षेत्रात सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं गझल गायक भीमराव पांचाळे यांना सन्मानित केलं जाणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षाचा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकर यांना, तर चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना प्रदान केला जाणार आहे. दोन हजार चोवीसचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार अभिनेते अनुपम खेर यांना, तर राज कपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री काजोल यांना प्रदान केला जाईल. या कार्यक्रमात सांस्कृतिक वारसा आणि इतिहास जपणाऱ्या कार्यकर्त्यांचा छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान केले जाणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसंच सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. भारत.